विजू बेटा, उद्या आपल्याला बाहेर जायचे आहे, तर तू ऑफिसला जाऊ नको. रविवारी सुट्टीच्या दिवशीही तू ऑफिसवर जातो. विजय आंघोळ करून बाथरूममधून बाहेर येतो आणि आईला म्हणतो, आई तू कुठे जायची म्हणत होती? अरे विजू बेटा, उद्या आपल्याला तुला मुलगी बघायला जायची आहे. आता माझी तेवढीच तर इच्छा आहे. नाही आई, मी लग्न करणार नाही. विजू बेटा, मी गेल्यावर मग तुला कोणीतरी सोबतीही लागेल ना? थांब आई, तू असे काही पण बोलत नको जाऊ. हवे तर मी उद्या तुझ्यासोबत येईल आणि संध्याकाळी येताना तू दोन हार घेऊन ये. आज मी तुझ्या बाबांचा आणि तुझ्या ताईचा फोटो साफ करून ठेवेल. मग उद्या आपण जायच्या अगोदर पूजा वगैरे करून त्या दोघांच्या फोटोला हार घालून जाऊ. हे बोलत असताना आईच्या डोळ्यातून पाणी आले. हो आई, मी हार घेऊन येईल. तू आधी डोळ्यातील पाणी पुस आणि लवकर मला नाश्ता घेऊन ये. मला ऑफिसला जायला उशीर होत आहे. विजय आणि त्याची आई असे ते दोघेच राहत होते. रविवारी ते दोघेही एका दूरच्या नातेवाईकांच्या इथे मुलगी पाहायला जातात. मुलगी दिसायला सुंदर होती. त्या दोघांनाही मुलगी आवडते आणि काही दिवसातच विजयचे लग्न होते. पण आरोहीचे तिच्या इच्छेच्या विरुद्ध विजयशी लग्न झाले होते. मुलीच्या वडिलांकडून विजयला हुंड्यांच्या रूपात भरपूर वस्तू आणि पैसे मिळाले होते. आणि आता आरोही विजयच्या घरी आली होती. खरं तर तिचे दुसऱ्या मुलावर खूप प्रेम होते, पण आरोहीचे लग्न तिच्या संमतीशिवाय झाले होते. मग लग्नाच्या रात्री विजय दुधाचा ग्लास घेऊन त्यांच्या खोलीत गेला आणि तो त्याच्या बायकोजवळ येऊन बसला. तेव्हा आरोही रागाने त्याला म्हणाली, तू मला एकटीला सोडू शकतो का? हे ऐकून विजयला खूप वाईट वाटले, पण तरीही त्याने त्याच्या चेहऱ्यावर हसू आणत तिला म्हणाला, अरे मला एवढे सुद्धा समजत नाही की आज तू खूप थकली असेल आणि मी तुला त्रास देत आहे. तू आराम कर, तुझ्यासाठीच दूध आणलं होतं. असं म्हणत विजय खोलीतून बाहेर हॉलमध्ये आला. तेव्हा त्याची आई तिथे शांत झोपली होती. मग विजय आवाज न करता तिथेच आईजवळ अंथरूण टाकून झोपी गेला. तिकडे आरोही निराश झाली होती, कारण आरोहीची इच्छा होती की रागात येऊन तिच्या पतीने तिच्याशी भांडण करावे, जेणेकरून ती त्या सरळ साध्या पतीपासून घटस्फोट घेईन. आता आरोहीला इथे येऊन दहा पंधरा दिवस झाले होते, पण दिवसभर ती तिच्या रूममध्येच बसून तिच्या बॉयफ्रेंडशी फोनवर बोलायची आणि दुसरीकडे विजयची आई दिवसभर घरातील सर्व कामे तक्रार न करता करायची. आजही विजयच्या आईने सर्वांसाठी जेवण बनवले, तरीही आईच्या चेहऱ्यावर सतत हास्य होते. विजय ज्या ऑफिसमध्ये काम करत होता ती एक नामांकित कंपनी होती. तो खूप प्रामाणिक आणि कष्टाळू होता.
आपल्या कंपनीला पुढे कसे नेता येईल त्यासाठी तो नेहमी प्रयत्न करत होता आणि आज कंपनीचे जे काही नाव होते ते फक्त विजयमुळेच होते. त्यासाठी त्याला अनेकदा कंपनीकडून पुरस्कार देण्यात आले होते. लग्न झाल्यावर विजयच्या बॉसने त्याला बाहेरच्या देशात हनीमूनला जाण्यासाठी दोन तिकीटही दिले होते. पण आरोही त्याला तिच्या जवळही येऊ देत नव्हती. मग हनीमूनला जाणे तर लांबच राहिले. दिवस असेच जात होते. विजय सकाळी आपल्या ऑफिसला जायचा आणि संध्याकाळी थकून घरी यायचा. पण त्याची बायको त्याला घरी आल्यावर पाणीही विचारत नव्हती. आता त्या दोघांच्या लग्नाला जवळपास एक महिना उलटून गेला होता. पण आज तागायत दोघेही कधी एकत्र झोपले नव्हते. तसा पण विजय खूप शांत स्वभावाचा होता. त्यामुळे तो आपल्या बायकोला याबद्दल काहीच बोलला नव्हता. तो ऑफिसमधून आल्यावर फ्रेश होऊन आपल्या आईसोबत जेवण करायचा. कारण त्याची बायको कधीच त्यांच्यासोबत एकत्र बसून जेवण करत नव्हती. ती तिच्या खोलीत वेगळे बसून जेवायची किंवा विजय घरी येण्यापूर्वीच ती जेवण करून घ्यायची. आरोहीच्या वडिलांनी हुंड्यात स्कूटीही दिली होती. विजय कामावर जाताच आरोहीसुद्धा ती स्कूटी घेऊन तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला जायची आणि विजय घरी येण्याआधीच ती पुन्हा घरी यायची. एक दिवस विजयची त्याच्या ऑफिसमधून लवकर सुट्टी झाली आणि तो लवकर घरी आला. तेव्हा आरोही त्याच्या आईला बडबड करत वाईट बोलत होती आणि चांगल्या जेवणाला नावं ठेवत तिने आपल्या ताटातील जेवण डस्टबिनमध्ये फेकून दिले. कारण लग्न झाल्यापासून तिने कधीच कुठल्या कामाला हातसुद्धा लावला नव्हता. घरातील स्वयंपाकापासून ते सर्व काम त्याची आईच करत होती. हे सर्व पाहून विजयला खूप राग आला आणि त्याने रागाच्या भरात त्याच्या बायकोवर हात उचलला. तेव्हा विजयची आई त्याच्यावर ओरडली आणि आपल्या मुलाला शांत करत म्हणाली, विजू बेटा, आरोही आपल्या घरात नवीन आहे. घरातील वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी तिला थोडा वेळ लागेल. हळूहळू ती आपल्या सर्वांचा स्वभाव समजून घेईन. खरं तर आरोहीला फक्त भांडणासाठी निमित्त हवे होते, पण विजयची आई विजयप्रमाणे शांत स्वभावाची असल्यामुळे तसे काही झाले नाही. मग काहीही न बोलता ती तिची स्कूटी घेऊन तिच्या बॉयफ्रेंडकडे गेली आणि तिच्या बॉयफ्रेंडला म्हणाली, आता मला त्या घरात एक क्षणसुद्धा राहायचे नाही. आज त्या मूर्खाने माझ्यावर हात उचलून चांगले केले नाही. तेव्हा तिचा बॉयफ्रेंड म्हणतो, मी तुला खूप दिवसांपासून तेच तर सांगत आहे की तू माझ्यासोबत दूर कुठेतरी पळून चल, पण आजकाल तू फक्त काही दिवसांनी जाऊ म्हणण्यात व्यस्त आहे.
तेव्हा आरोही तिच्या बॉयफ्रेंडला म्हणाली की मी आमच्या लग्नाच्या दिवशी तुझ्याकडे आले होते तेव्हा तूच मला घरी परत पाठवलेस. यावर तिचा बॉयफ्रेंड म्हणाला, तूच सांग, आपण दोघे रिकाम्या हाताने किती दूर आणि किती दिवस पळणार? मी तुला काही पैसे आणि दागिने बरोबर घेऊन येण्यास सांगितले होते आणि तू माझ्याकडे रिकाम्या हाताने आलीस. शेवटी नवीन ठिकाणी आपल्याला नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी पैशाची गरज आहे. आणि हो, अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा मी तुझ्या जवळ येतो आणि तुला स्पर्श करू इच्छितो तेव्हा तुझे नखरे चालू होतात आणि तू म्हणू लागतेस की लग्नानंतरच हे शारीरिक संबंध होईल असे म्हणत असती. तिचा बॉयफ्रेंड असे बोलल्यावर आरोही चिडली आणि म्हणाली, हो, हे सगळं लग्नानंतर चांगलं आहे आणि मी तुझीच तर होणार आहे. त्यासाठी मी माझ्या मूर्ख नवऱ्याला माझ्या जवळसुद्धा येऊ देत नाही. त्याची तू काळजी करू नको. अजूनही मी कुमारीच आहे आणि लग्न होऊनही आजपर्यंत मी त्या मूर्खासोबत एक रात्रही झोपले नाही, कारण मी फक्त तुझ्यावरच खरे प्रेम केले आहे. आणि आता तू माझ्याशी लग्न कर आणि माझ्या गळ्यात तू तुझ्या हाताने मंगळसूत्र घाल, मग मी पूर्ण तुझीच होईन आणि मग तुझ्या इच्छेनुसार तू माझ्यावर रात्रंदिवस प्रेम करशील. तेव्हा तिचा बॉयफ्रेंड म्हणतो, ठीक आहे, मी तुझ्याशी लग्न करेन, पण तू आज संध्याकाळपर्यंत किमान पाच लाख रुपयांची व्यवस्था कर. मी तुला हॉटेलचा पत्ता देत आहे. आज रात्री दहा वाजेपर्यंत तू त्या हॉटेलला पोहोचली पाहिजे. तेव्हा आरोही म्हणाली, आता माझा श्वासही तिथे गुदमरत आहे. मी उद्या तुझ्याकडे वेळेआधीच पोहोचेल, पण माझ्या मूर्ख नवऱ्याकडे एवढे पैसे कुठे असतील? उलट माझ्या वडिलांनी त्याला तीन लाख रुपये हुंडा म्हणून दिला आहे, तेही तो मूर्ख घेत नव्हता आणि माझ्या वडिलांना म्हणत होता की मी जे काही कमवतो त्यातून मी माझ्या कुटुंबाचा सांभाळ करू शकतो. नशीब माझ्या वडिलांनी त्याचे काहीच ऐकले नाही आणि जबरदस्तीने ते तीन लाख रुपये त्याला हुंडा म्हणून दिले. आता तेच पैसे आपल्या कामी येतील. आणि त्यासोबतच काही सोन्याचे दागिने दिले होते, ते दागिने तर माझ्याकडेच आहेत, पण माझ्या मूर्ख नवऱ्याने सर्व पैसे कपाटात ठेवले आहेत. मी कसे तरी त्या कपाटाची चावी त्याच्याकडून घेईन आणि सर्व पैसे काढून तुझ्याकडे कायमचे येईन, असे म्हणत आरोही सासरच्या घरी पोहोचते. सासरच्या घरी पोहोचल्यानंतर आरोही मुद्दाम आपल्या पती आणि सासूशी भांडण काढते आणि ती त्या दोघांवर खूप ओरडते, पण ती एकटीच ओरडत राहते. तिचा नवरा आणि सासू एकदम शांत राहतात. मग आरोही तिच्या खोलीत जाते तेव्हा अचानक तिच्या फोनवर तिच्या बॉयफ्रेंडचा मेसेज येतो की तिने ते पैसे कपाटातून काढून तिच्या जवळ घेतले का?
त्या मेसेजला आरोही रिप्लाय देते, धीर धर, मी वेळेवर येईन, तू काळजी करू नकोस. काही वेळाने विजय दरवाजा ठोठावतो आणि आरोहीला जेवायला बाहेर बोलावतो. तेव्हा आरोही म्हणते, तू आधी मला या कपाटाची चावी दे, मगच मी जेवण करेन. आणि विजय पलंगाच्या गादी खालून चावी काढून आरोहीला देतो आणि म्हणतो, ही चावी घे आणि तू तुझं काम करून लवकर बाहेर जेवायला ये. मी आणि आईने अजून जेवण केले नाही. आई म्हणाली, आज आपण एकत्र बसून जेवण करू. यावर ती मुलगी म्हणाली, तुम्ही दोघं जेवून घ्या, मला नाही जेवायचं, मी बाहेरून खाऊन आले आहे. हे ऐकून विजय त्यांच्या रूममधून बाहेर येतो. मग आरोही पटकन चावी उचलते आणि कपाट उघडते. कपाट उघडल्यावर तिला दिसते की कपाटात हुंड्याचे तीन लाख रुपये जसेचे तसेच होते आणि सर्व दागिने ठेवलेले होते. त्यासोबतच तिथे एक डायरीसुद्धा होती. ती डायरी पाहून आरोही डायरी उघडून वाचू लागते. त्यात लिहिले होते, प्रिय पत्नी, मला आणि तुझ्या वडिलांना माहीत आहे की तुझे दुसऱ्या मुलावर खूप प्रेम आहे, पण तुझ्या वडिलांना बाहेरून कळले होते की तू ज्याच्यावर प्रेम करते त्याचे लग्न झालेले आहे आणि याआधीही त्याने अनेक मुलींना फसवले आहे. पण तुझे वडील तुला त्या मुलाबद्दल काही सांगू शकले नाहीत, कारण त्यांना माहीत होते की प्रेमाची नशा नेहमीच आपल्याच माणसांना अनोळखी आणि परक्याला आपले बनवते. म्हणूनच तुझे वडील माझ्यासमोर हात जोडून म्हणाले, माझ्या मुलीची नेहमी काळजी घ्या. आणि मला खात्री होती की चांगला नवरा होण्याचा मान मला मिळो या ना मिळो, पण एक चांगला जावई असण्याचा मान मला नेहमी तुझ्या घरच्यांकडून मिळू शकतो. हुंड्यात मला मिळेल सर्व पैसे आणि सोन्याचे दागिने मी तुझ्या कपाटात ठेवले आहेत, कारण मला हुंड्याच्या नावाचा तिरस्कार होता. या हुंड्यामुळे मी माझी बहीण आणि वडील गमावले आहेत. आणि माझ्या वडिलांचे शेवटचे शब्द देखील हेच होते की कोणत्याही मुलीच्या वडिलांकडून एक रुपयाचाही हुंडा घेऊ नकोस. आणि त्या डायरीत असेही लिहिले होते की तू माझ्यापासून मुक्त आहेस, तुला वाटेल तिकडे तू जाऊ शकतीस. डायरीच्या मधल्या पानांमध्ये घटस्फोटाचे पेपर ठेवले आहेत, ज्याच्यावर मी आधीच माझ्या सह्या करून ठेवल्या आहेत. जेव्हा तुला वाटेल की या मूर्ख नवऱ्यासोबत तू राहू शकत नाहीस, तेव्हा तू सुद्धा या घटस्फोटाच्या पेपरवर सही करून तुझे सर्व पैसे आणि दागिने घेऊन जाऊ शकतीस. पण तू याबद्दल माझ्या आईला काहीही सांगू नकोस, कदाचित तिला हे सहन होणार नाही. डायरी वाचून आरोही स्तब्ध आणि अस्वस्थ झाली. इच्छा नसतानाही तिच्या नवऱ्याचे शब्द तिच्या मनाला भिडत होते. आता इच्छा नसतानाही तिला तिच्या नवऱ्याचे न दिसणारे प्रेम जाणवू लागले आणि ती ढसाढसा रडू लागली. त्याने पुढे डायरीत लिहिले होते की तू माझ्या आईला शिवीगाळ केलीस म्हणून मी तुझ्यावर हात उचलला, यासाठी मला क्षमा कर. आणि जो मुलगा आपल्यासमोर आपल्या आईचा अपमान सहन करतो तो मुलगा मुलगा म्हणण्याच्या लायकीचा राहत नाही.
माझ्यासाठी आईचा दर्जा सर्वात मोठा आहे आणि मी तुला माझी सोबती म्हणून, माझी वधू म्हणून आणले आहे. मला तुझ्यावर जबरदस्ती करायची नाही. तू माझ्यावर प्रेम कर किंवा नको करू, पण मी शेवटपर्यंत तुझ्यावरच प्रेम करेन. आता निर्णय फक्त तुझ्या हातात आहे. ती डायरी वाचून आरोहीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि अचानक मोबाईलवर तिच्या बॉयफ्रेंडचा कॉल आला. तेव्हा रागाच्या भरात तिने तिचा फोन बंद केला आणि तिने फोनचे सिम कार्ड तोडले. आता तिला समजले होते की ती ज्याच्यावर खूप प्रेम करते तो फक्त तिच्या पैशावर प्रेम करत होता आणि त्याला तिची फसवणूक करायची होती. आणि ज्याने तिच्यावर खरोखर प्रेम केले तो तिचा नवरा होता, ज्याने माझ्या वडिलांचा आदर करण्यासाठी माझ्याशी लग्न केले आणि त्याला माझा बॉयफ्रेंड आहे हे देखील माहीत असूनही तो माझ्यावर खूप प्रेम करत होता. मी माझ्या नवऱ्याचे प्रेम का समजू शकले नाही, या विचाराने ती रडतच राहिली. मग तिने सर्व सामान जसेचे तसे कपाटात ठेवले आणि रडत रडत ती झोपी गेली. दुसऱ्या दिवशी ती सकाळी उशिरा उठली आणि तोपर्यंत तिचा नवरा ऑफिसला गेला होता. मग तिने अंघोळ करून साडी नेसली. आज तिने बऱ्याच दिवसानंतर साडी नेसली होती, कारण लग्नाच्या सुरुवातीचे दोन तीन दिवसच तिने साडी नेसली होती. त्यानंतर ती ड्रेस घालत होती, कारण तिला तिथे कोणी बोलणारं नव्हतं. आरोहीच्या नवऱ्याला आणि सासूला तिच्या ड्रेस घालण्यावर काही आक्षेप नव्हता, पण तिला माहीत होते की लग्न झालेल्या स्त्रीने साडी परिधान केल्यावर तिचे सौंदर्य काही वेगळे दिसते. त्यानंतर तिने कपाळावर सिंदूर लावला. तर पूर्वी ती एकदम लहान सिंदूर लावत असे, जेणेकरून कोणाचेही लक्ष जाऊ नये आणि तिचे लग्न झाल्याचे कोणाला कळू नये. पण आज तिने इतका लांब आणि जाड सिंदूर लावला होता की तो दुरूनही स्पष्ट दिसत होता. मग तिने आपले मंगळसूत्र घातले आणि स्वयंपाकघरात गेली आणि सासूला खोलीत आराम करण्यास सांगितले. आज पहिल्यांदाच सर्व स्वयंपाक तिने केला होता. त्यानंतर तिने आधी आईला ताट वाढले. आईचे जेवण झाल्यावर आरोहीने आपल्या पतीला फोन करून त्याच्या ऑफिसचा पत्ता विचारला. विजय आरोहीला त्याच्या ऑफिसचा पत्ता देत असताना त्याला आश्चर्य वाटते की आरोहीने त्याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला होता, मग ती ऑफिसचा पत्ता का विचारत आहे? पण त्याला हे फारसे माहीत नव्हते की आरोही आता खूप बदलली आहे आणि तिने त्याला आपला पती म्हणून स्वीकारले आहे. दरम्यान आरोही स्कूटी घेऊन त्याच्या ऑफिसच्या सांगितलेल्या पत्त्यावर जाते. जेवण घेऊन ती ऑफिसला पोचते. आरोहीला पाहून विजय आश्चर्यचकित होतो. मग तो बायकोला विचारतो, सगळं ठीक तर आहे ना? आई तुला काही बोलली का? विजय प्रश्नामागून प्रश्न विचारत होता. मग अचानक आरोहीने सर्वांसमोर तिच्या पतीला म्हणजेच विजयला मिठी मारली आणि ती त्याला म्हणते की सर्व काही ठीक आहे, पण मला तुला काहीतरी सांगायचे आहे. विजय घाबरत घाबरत होय म्हणतो. तर आरोही सर्वांसमोर म्हणते, I love you my dear husband, I love you forever. हे ऐकून सर्व ऑफिसचे कर्मचारी चकित होऊन उभे राहतात आणि ते जोरजोरात टाळ्या वाजवायला लागले. मग आरोही सर्वांसमोर पतीचा हात धरते आणि म्हणते की आता माझे पती महिनाभर ऑफिसमध्ये दिसणार नाही. मग ऑफिसमध्ये सगळे विचारतात का? तेव्हा आरोही म्हणते, कारण आम्ही दोघे लांब फिरायला जाणार आहोत. तितक्यात विजयच्या बॉसची एंट्री होते. तेव्हा सर्व प्रकार त्यांच्या लक्षात येतो. त्यांच्या अनुभवी नजरेने सर्व ओळखले होते, कारण काही दिवसापूर्वीच विजयने त्यांना ती तिकीटे परत दिली होती जी त्यांनी विजयला बाहेरच्या देशात हनीमूनला जाण्यासाठी दिली होते. ते त्यांच्या केबिनमध्ये जातात. विजय पटकन आरोहीला त्याच्या केबिनमध्ये घेऊन जातो आणि म्हणतो, तुला काय झालंय ते मला समजत नाहीये. तेव्हा आरोही आपल्या नवऱ्याला म्हणते, मी तुझ्या प्रेमात पडले आहे. असे म्हणत ती पुन्हा त्याला अशा प्रकारे मिठी मारते की ती आपल्या पतीपासून कधीही विभक्त होऊ शकत नाही. मग तिचा नवरा पण खूप खुश होतो. तितक्यात तिथे ऑफिसमधला कर्मचारी येतो आणि म्हणतो, विजय सर, तुम्हा दोघांना बॉसने त्यांच्या केबिनमध्ये बोलावले आहे. आणि ते दोघी बॉसच्या केबिनमध्ये जातात. तेव्हा बॉस विजयला म्हणतात, मी तुला एक महिन्यासाठी कामावरून निलंबित केले आहे. सर मी? घाबरू नको, मला यातील अनुभव आहे. आज प्रत्येक घरात एखादी लहान वादाची ठिणगी पडते आणि पती पत्नीमध्ये वाद होत असतात. त्याच ठिणगीचे पुढे घटस्फोटात रूपांतर होते आणि कित्येक संसार उघड्यावर पडतात आणि यात कोणीतरी कमीपणा घेतला पाहिजे. मिस्टर विजय, चूक तर प्रत्येकाकडूनच होत असते आणि ती चूक आपल्याला सुधारता आली पाहिजे. बाय the way, मी तुमच्यासाठी आत्ताच पुन्हा तुमच्या हनीमूनसाठी दोन तिकीटं ऑनलाईन बुक केले आहेत. तुम्ही एक महिन्याची रजा घेऊन फिरून येऊ शकता. पण सर, माझ्या ऑफिसचे प्रोजेक्ट? मिस्टर विजय, याची तुम्ही काळजी करू नका. तुम्ही येईपर्यंत मिस्टर शर्मा तुमचे काम सांभाळतील. मिस्टर विजय आणि आरोही, तुम्हा दोघांना हॅप्पी जर्नी. आणि मग दोघेही आपल्या घरी जातात आणि विजय आईला त्याच्या मावशीच्या घरी नेऊन सोडतो, कारण तो आईला एकटीला घरी सोडून जाऊ शकत नव्हता. आणि त्यानंतर ते हनीमूनसाठी बाहेरच्या देशात फिरायला जातात. आता ते आपलं आयुष्य आनंदाने जगत आहे. म्हणून मित्रांनो, जो तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचा आदर करतो त्याच्यावर तुम्ही नेहमी प्रेम केले पाहिजे. मित्रांनो, पैशावर प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यावर कधीही प्रेम करू शकत नाही. मित्रांनो, ही कथा आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.